हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची सकाळची सुरुवात एकदम फ्रेश झालेली आहे. मी पाणी आणलं, चहा पेला, नाश्ता केला आणि कामं पण चालू झालेली आहेत. आता बघा, आपल्याला सकाळ सकाळ काय बघायला मिळालेलं आहे, तुळशी विवाह. आज बहुतेक तुळशीचं लग्न आहे काय की. किती छान आमची तुळशी बघ उभं राहिली आहे. आतमध्ये पिंड आहे आणि ते गोल काय आहे माहीत नाही. छान रांगोळी काढलेली आहे. कांबळे, होय, आज तुळशीचं लग्न आहे काय?
हा.
<laughs> बघ बरं, नक्की आहे का?
आहे की, ठीक आहे.
किती तारीख आहे?
2 तारीख.
2 तारीख. आणि तुळशीचा नवरा ऊस.
ऊस आहे.
आणि काय काय लागतंय त्याला
हा. नवरदेवला आणायला जायचं रानात.
रानात ना? अजून काय काय?
तांदूळ, फुलं, ते साहित्य नवरदेवचं.
हां, फुलं. मस्त लग्न करू आज, रानातनं घेऊन येऊ सगळं. काय मस्त जोरात लग्न करू, वराडी बिराडी सगळे गोळा करू आपण.
घेऊन यायचं. आयर बियर घेऊन यायचं.
आयर पण घेऊन ये. <laughs> चला बघूया आज कशी आपण लग्न करायची ते. काय झालं शेगडीचं बघायला? चला जरा भाच्यासोबत गप्पा मारत बसलो होतो. भाच्याची तर ओळख तुम्हाला सांगितलंय, कोल्हापूरचा आहे आपला. काय मला भाची भरपूर आहे. चला बघूया जरा शेगडीचं काय चालू आहे बघू आपण. काय पाईप लीक झालाय का तिथनं?
नाही, जाम झालंय. निप्पल वगैरे खराब झाले.
म्हणलं आमचं बाय, म्हणलं सांबार भाकरी आलाय म्हणलं.
काय साठली असेल काय का पूर्ण हे झाले.
लय काय काय नीट करायचं.
बा.
काय काय म्हणलं आपली पोरगी आपण गॅस आणून किती झालं, जास्त चालूच केलं नाही.
गॅसचं लय रिस्की काम असतंय, तवाच्या तवा का नाही त्याला रिपेअर केलं म्हणजे बरं असतं. लय गंजलंय सगळं खाली.
याला एक तसलं हे आलंय बघा आता आपल्या जाम.
हे घ्या
अरे खोबरं
खोबरेल तेल. खोबरेल तेलच आहे की.
बाटली लय आणायचं होतं बघ.
हा
हो बाया, चांगलं आहे बरं हे करते.
ते
गॅस वगैरे जास्त उडत नाही.
गंजलंय आतनं.
जरा हे 2,500 लागते.
आहे ते कवा शिगडी घेताना आणलेलं आहे गॅस घ्या.
2,500ला ही शिगडी.
ते ऑटोमॅटिक असतो ते मग.
आम्हाला महिन्यात 30,000 पुरत नाही.
काय बेस्ट आहे ना
तुम्ही
हा हा.
बेको म्हणायचं इकडं.
एक मोठा साडा लागला. आपल्याकडे किती लाईट
ही हाय हाय असा टाकला साधा तर बसते काय ना 300 पर्यंत. आणि तसलं दुसरं पितळाचं वरचं टाकलं का 400ला एक असं जोडी घेतली तर 700ला बसते.
चित्राचं पूर्ण
एक टाकलं तर 400ला बसते. नुसतं वरचं बदलावून नाही चालत, खालचं पण बदलावं लागतं.
पूर्ण बदला लागते.
झिजलंय दोन्ही पण बदलावं. ही अगोदर बदलावं लागतं, ही काय परत बदलत चालत पण ह्यातनं जास्त गॅस बाहेर येते, ती बाहेर आलेला वेस्टेज जाते.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
चला, गॅस झालेला आहे नीट आणि आता आपल्याला चहा मिळणार.
लाईट लाईट बंद कर.
असा गॅस दुरुस्त झालेला आहे कांबळे ताई. चला चहा करा आता. चहा ठेवलाच होता पण केला नाही चहा. आता गॅस दुरुस्त झाला.
सकाळी त्याच्यावरच केलंय.
<laughs> गॅस जरा जपून वापरत जा, काय बिघाड झाला गेले की दुरुस्त करून घ्यायचं.
गॅसवरच केलंय.
दुपारच्या 12 वाजले आणि गॅस दुरुस्त केलाय म्हणून चहा प्यायला लागले. चला आता दुपारचे 1 वाजलेले आहेत. आपण काय करूया, आपण जेवण करून घेऊया. कांबळे ताईला म्हणलं जेवण द्या, कारण त्याने आज आणलाय सांबर भात. तेव्हा तू जेवली का? जेवली. आता तिने पेरू खाल्ला येवा ना. सांबर भात आवडते हिला, खाल्ली आहे सकाळी. खाते का अजून? नको म्हणते. आता कसं आहे, म्हाताऱ्या माणसाला हळूहळू वय वाढेल तसं जास्त जेवण जात नाही. वा किती छान आहे सांबर भात. अरे अंधारच झाला बघा जरा दिसायला. हे बा कसं आहे भात पण मस्त. आमच्याकडं सांबर भात लय मस्त मिळते. आता जे गॅस नीट केला ना, गॅस नीट त्यांच्या इथला सांबर भात आहे. भात त्याच्यात आहे. आता काळे पिशवी बघून लोकांना वाटायचं नॉनव्हेज आहे का काय, <laughs> पण नाही बाबा, भात आहे त्याच्यात. मी शुद्ध शाकाहारी आहे, मी अजिबात कुठलं नॉनव्हेज खात नाही, आपल्याला आवडत नाही ते. काय चला जेवून घेतो निवांत. आज तुळशीच्या लग्नाबरोबर एकादशी उपवास पण आहे. आता एवढं सगळं तुला एकटीला खायला किती आणलं शेंगदाणं?
आता मी एकटीच खाणार, माझ्या एकटीचा उपवास. हे एवढं शेंगदाणा.
हे काय, हे ह्याचं काय नाव तर आहे ह्याचं?
चिली मिली म्हणते त्याला, चिली मिली.
चिली मेली. आणि हे हे पर्स, हे आणि ते शाबू.
वेपर्स, हे बटाट्याचं चिप्स, हे शाबू.
शाबू. आईचा पण उपास आहे का? खावा खावा. जेवण केलं आणि जरा रानात चक्कर मारावं म्हटलं, कारण आज तुळशीचं लग्न आहे. बघू आसपास कुठं ऊस सापडतंय का नाही. आता आपल्याला जायचं त्या तिकडं. तिकडं आहे केळीची बाग. केळीची बाग आमच्या आजोबाची.
की बघा मला मका किती उगवली.
आणि तुम्हाला दाखवतो केळीच्या बागमधनं जाऊन किती मस्त वाटतं केळीच्या बागेत. चला, हे पडलेली मका कशी आली बघितलं, घट उगवल्यासारखं आले आहे का नाही. आजोबाच्या केळीच्या बागाकडे जायला एकदम दाट रस्ता आहे. किती अडचण आहे बघा, इथं केवढं गवत आहे आणि चगाळ आहे की इथं पाय सुद्धा टाकता येत नाही. कुठनं जावं आहे? ओके, इथं आहे नाही त्या तिकडं आहे. एवढा भयंकर रस्ता आहे ना, असं वाटायला लागतंय अमेझॉनच्या जंगलात आलो का काय. हे का हे असल्यात ना आई येत ना. अरे बापरे बापरे, भयंकर केवढी अडचण आहे रे बाबा, एवढ्या अडचणीत नाही यायचं झाले. मी तर आलो आहे. हा बरोबर आहे, ये. हो आजोबा किती अडचण करून ठेवली बघा. रस्ता इथनं करावं लागते चांगला आपल्याला यायला जायला. काय चिटकले बघा, काय म्हणते ते त्याला ते. बघा कसं येतंय बघा माणूस. <laughs> लय मजा येते बरं का. आणि ही आहे आमच्या आजोबाची पेरूची बाग. तिथनं आम्ही कधी कधी खायला पेरू घेत असतोय. आणि ही आहे केळीची बाग. तिकडून काय करू आपण, रस्ता काढूया आणि जाऊया आजोबाच्या घरी चहा प्यायला.
आणि बघूया इकडं ऊस मिळते का नाही. किती छान वाटतंय का नाही केळीच्या बागेत, थंडगार एकदम, अशी थंड सावली <laughs> कुठं मिळत नाही, एकदम थंड आहे वाटायला लागले. आता ह्याला कधी केळी लागते का काय, आहे का नाही? किती भारी वाटायला लागले माहिती आहे का? असं वाटायला लागले कुठं आहे केळीच्या बागा, कुठं असते लांब तिकडं कोकणात का काय नाही, कोकणात तर नारळ असते. इकडे बघा एवढी मोठी केळीची बाग आहे. किती फुटाच्या माहीत केळी, 10 फुटाच्या वर झाले. किती छान दिसतंय बघा, एकदम गर्द झाडी आणि छान आई चालली पुढं. आणि पाऊस पडल्यामुळे खरं जरा थोडा चिखल झालाय. हे बघा ड्रिपची सुद्धा सुविधा केलेली आहे आजोबांनी. आणि कुठं कुठं ही पानं जरा काय झालेलं असते त्याला, खराब झालेले असते, ते फवारून घेतलं की कंप्लीट होते. किती सुंदर आणि छान बाग दिसायला लागली. बराच दिवस झालं म्हणलं येणार आहे इकडं, चला म्हणलं तुम्हाला केळीची बाग दाखवतो आपल्या आजोबांची. आपल्या शेताच्या शेजारीच आजोबा आहेत आणि पण येणं काय झालं नाही. चला म्हणलं आज तुळशीचं लग्न आहे, इकडून एखादा ऊस बीस काय तर फळं लागते ना काय काय घेऊ. चला आता जवळ आलोय त्यांच्या घरी, आता निवांत बसणार, बोलणार, चहा पिणार आणि जाणार. कसं वाटलं तुम्हाला केळीची बाग? मस्त ना? एवढं करून आपण जाऊया घरी. आज इकडे येऊन जरा बरं वाटलं कारण खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि केळी तर किती छान सुंदर दिसते. या इकडे ऊस आहे आणि आज ऊस गरजेचाच आहे कारण तुळशीचा नवरदेव आहे ऊस. आता बघू एखादी कांडे घेऊन जायचं. आणि चिंचेचं झाडसुद्धा आहे आणि त्याला बारक्या लेकरांसाठी झोका सुद्धा बांधलेला आहे. लहानपणी झोक्यावर बसलो होतो. इकडं आजोबाचं घर आहे. आता चहा प्यायला आणि बसून बघूया झोक्यावर किती चांगलं वाटते ते. चांगलं आहे बघा झोक्यावर, <laughs> लहान मुलासारखं वाटते, लहान मुलाचा झोका आहे, कम्फर्टेबल वाटतं एकदम, खूप चांगलं वाटतं त्याला. चिंचेचं झाड आहे, दाट सावली असते चिंचेच्या झाडाची. आजोबांच्या केळीच्या बागेकडून येऊन थेट आपण आपल्या चक्कूच्या रानात आलोय चक्कू न्यायला. आणि आईनं जरा तिकडं सीताफळ बघितलं पण सीताफळ काय सापडलेलं नाही आणि तुळशीचा नवरा सुद्धा सापडलेला नाही. मगाशी बघितलं होता पण तिकडं जायला आलं नाही, त्याच्यामुळं बघू आता नवरदेवाला कोण हुडकून आणतंय ते, घरी गेल्यानंतरच कळत.
हाय की इथं आहे की इथं ते काय आजोबा
कुठं आहे? हा तिथं आहे, आजोबाच्या इथं आहे.
आणतो का जाऊ?
आता तिथलाच एखादा नवरदेव घेऊन जावं लागेल तुळशीचा आवडीचा.
<laughs> आणतो का जा?
<laughs> चला आता हळूहळू काय करू आपण घराकडे निघूया. माळावरनं जाताना तुरीमधनं चाललोय हो का, किती छान तुरी लागली बघा, दिसती का? माझ्या डोळ्यावर ऊन पडायला लागलं, ऊन 4 वाजता ऊन, 4 नाही 5 वाजले तेव्हा का. काय मस्त वास आहे रे बाबा तुरीचा, एक नंबर.
ओके, इकडे इकडे.
व्हिडिओ मधनं जर वास जर देत आला असता ना वास, तर खरंच निघल भविष्यात असे पण टेक्नॉलॉजी वास ट्रान्सफर करायचं.
कसला गस लागला गस.
किती किती गस, गस म्हणजे काय गस, आणि शेंगा झाल्या बस. किती छान दिसायला लागले बघा. असं खाऊ काय वाटायला लागले.
निब्बर झालं.
अजून अजून खाण्यायोग्य नाही पण चांगले झाले त्या. किती सगळी फुलं फुलं लागले ती, शेंगा लागले त्या. चला आज तुळशीचं लग्न आहे ते जाऊ आता घरी.
नवरदेव काय सापडला नाही, बघू रस्त्यात कुठं असेल तर घेऊन जाऊया. आणि हळूहळू आता काय करतो आम्ही घराकडे जातो. जेवढं घ्यायचं तेवढं घेतलंय आणि चांगलं झालंय बघा आता काय पावसामुळं. आणि आता सध्या तर तुम्हाला माहितीच आहे बेमोसम पाऊस चालू आहे. तुम्हाला दिसण्यासाठी जरा म्हणलं थोडं उन्हाच्या ह्याच्यात यावं, बेमोसम पाऊस आहे, भारी वाटतंय उतुरीत. खेड्याकडं वातावरण असंच असतं एकदम शांत. आता जे कोणी माझे सबस्क्रायबर, मित्र, मैत्रीण, बंधू, भगिनी शहरातले कोण असतील जे बघत असतील, तुम्हाला खरं सांगतो काय, खेड्यामध्ये शेतात जेवढा शांतता आहे ना इतकं फ्रेश आणि शांत वातावरण असते. तुळशीचा नवरा मिळाला, इथनंच घेतला. <laughs> चला आता तुळशी खुश, <laughs> नवरदेवाला घेऊन येतोय बाय. <laughs> हे बघा दोन घेतले बरं का ऊसाच्या कांड्या. चला आम्ही तुमच्या तुळशीसाठी नवरदेव आणले दोन, घरातच ठेवणार आहे नवऱ्याला ह्या. पण झालं काय माहिती, रस्त्याने येताना सगळी जर मागाली आम्हाला द्या आम्हाला द्या, आणतानाच दोन आणले. तर बघा तिथं नवरी वाट बघायला लागली तुळशी. आज खरंच लग्न आहे का तुळशीचे? बऱ्याच जणांना तर माहिती पण नाही आज लग्न आहे का नाही. सगळे असू दे, इकडे तर तयारी झाली भरपूर. आता आलोय दमून रानात, जरा फ्रेश होतो, चहा पितो, मग लग्न लावूया. चला आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आणि संध्याकाळच्या 6 वाजल्यात. काय संध्याकाळचा कॅमेरा जरा थोडा डिम होत आहे, म्हणलं लवकर लग्न लावा, पण घरच्यांनी काय ऐकलं नाही आणि लग्नाला जाणून बुजून उशीर केलेला आहे. आपण लग्न लावून घेऊया. किती सुंदर पंत्या लावलेल्या आहेत बघा. आणि हे आपलं नवरा नवरी छानपैकी नटलेलं आहे, सुंदर दिसतंय, छान दिसतंय एकदम छान छान. म्हणजे आज बरं वाटलं आज याला बघून. चला एक तर वराडी मंडळी आलेली आहेत, इकडे पण वराडी मंडळी आलेली आहेत. वराडी इथं बसूनच एक आहे आमचा. हळूहळू वराडी यायला चालू झालेली आहेत लग्नासाठी आणि आपण लग्न लावून घेऊया. चला साहिल भाऊ अक्षदा वाटा सगळ्यांना, चला वाटा लवकर, वाटा वाटा घ्या पाठ देस नाही अक्षदा. उशीर झालेला आहे लग्नाला, परत जेवायला पण उशीर होईल आपल्याला. वाटून घ्या सगळ्यांना अक्षदा, चला ताबडतोब. अगं हे कुरवली किती चांगली नटली ग, गुलाबी गुलाबी. चला लवकर वाटा अक्षदा. नवरदेव नवरी वाट बघायला लागली, नवरी किती चमकायला लागली बघा. चला आता काय करूया आपण लग्न लावून घेऊया. वराडीला उठायला म्हातारी कोठारी वराडीला उठायला जरा वेळ लागायला लागले असे. चला आता आपण काय करूया, लग्न लावून घेऊया. तर बघा बंतीजी कुठे आहे आपला बंतीजी, हे बघा बंतीजी केवढा आहे आमचा. बंतीजीला जरा लय कटाळून गेला. चला अशा पद्धतीने आपला तुळशीचा विवाह झालेला आहे. एवढी वराडी मंडळी आलेली आहेत, सगळेजण जेवून जायचं आहे. ठीक आहे, आज जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही. या एका वराड्यानं तर आमच्या तांदूळच खाल्लाय, तांदूळ. <laughs> काय चला तुम्हाला व्हिडिओ आवडला ना, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.